वैभव, तुझा जन्म कधी झाला रे?
शनिवारी झाला. तुझा?
रविवारी.
शक्यच नाही.
का?
रविवारी सुट्टी असत्या.
तुझा जन्म किती वाजता झाला?
सायंकाळी चार वाजता.
शक्यच नाही.
कसं काय?
कारण शनिवारी हाफ डे असतं.
आतापर्यंत ठरलेलं सत्य आहे बरं का, ज्या बायका दिसायला खूप सुंदर असतात ना, त्यांचे नवरे नेहमी टकलेच असतात बरं का.
माझ्या आयुष्यातील नव्वद टक्के प्रॉब्लेम्स या जिभेमुळे, जी कात्रीसारखी चालत असते, आणि उरलेले दहा टक्के या नरड्यामुळे. कारण देवाने जो लाऊडस्पीकर जो फिट्ट करून पाठवला ना घशात, लोकांशी मी नॉर्मल जरी बोलायला गेलो तर लोक म्हणतात, "ए, भांडायला आली आहे." अरे मी भांडत नाहीये, मी नॉर्मल बोलतीये, नॉर्मल. तर काय करायचं यांचं?
काय म्हणून या बाबाशी लग्न केलं काय माहिती.
अगं ए, तू लग्न नाही केलंस, तुझी आई माझ्या माग लागलेली, माझ्या पोरगी संग लग्न कर, माझ्या पोरगी संग लग्न कर म्हणून.
मी तयार नव्हतीच लग्नाला, पण आईच माझी समजावून सांगत होती,
जर नवरा मूर्ख असेल तर संसार सुखाचा.
आपकी शादी हो गई?
हाँ जी, हो गई.
पति कितने हैं?
नवऱ्याला लाडानं मी बाबू म्हणली, नवऱ्यानं तांबू फेकून घातला तोंडावर आणि म्हणला, म्हणून तुला इंस्टाग्राम चालवाय देत नाही.
काय विचार करू राहील सोनूज पप्पा?
अगं मी विचार करू राहिलो की बुवा माया कुंडलीमध्ये ना लिहिलं होतं की जसं बायकोचं लय प्रेम भेटन असं लिहिलं होतं माया कुंडलीत.
भेटलं का मग?
तेच विचार करू राहिलो ना की बुवा कोणाची असन ती बायको असं.
हो का?
हा.
जरा तुमची भाकरच बंद करणं पडते मला आता.
अरे नाही नाही.
नाही नाही.
नाही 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 नाही.
तेव्हा तुम्ही नीट राहता, जास्त झालं वाटतं तुम्हाला.
अगं, नाही, तू भांडती म्हणजे प्रेमच करती, हा ते मला कळत नाही. भाकर कशाला बंद करती बापा?
हाय, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव गीताबाई आहे.
तुमची डेट ऑफ बर्थ काय आहे?
म्हणजे?
म्हणजे जन्मतारीख हो. तुम्हाला पिझ्झा बर्गर असं काही खायला आवडते का?
ते ज्वारीच्या भाकरीसारखा असा जबर असते ते का? ते मला नाही आवडत.
मग काय आवडते?
मला ना फोडणी दिलेल्या शिळा भात लई आवडते.
बरं ते जाऊ द्या, तुम्हाला इंग्लिश बोलता येते का? बोलून दाखवा काहीतरी.
बरं. Please sorry, thank you, come here, get out, I love you, I hate you, happy birthday to you.
Good night बोलल्यावर लगेच विश्वास नका ठेवू की समोरची व्यक्ती झोपली म्हणून. कधी कधी तुम्हाला गुड नाईट बोलून दुसऱ्याला बोलणार झोपच येत नाहीये ग. खरंच.
अगं ऐक की, तुला लग्नासाठी कसा मुलगा पाहिजे? मला व्हय, सेम टू सेम दाजींसारखा.
म्हणजे मी एवढा चांगला आहे होय?
नाही हो, तुम्ही धुणं भांडी करताय, स्वयंपाक करताय, घरातली सगळी कामं करताय म्हणून.
अहो, ती तुमची लग्न आधीची गर्लफ्रेंड होती बघा संगीता, तुम्हाला तिची आठवण येते का हो?
बस की गप उग, बसलेली धालपी उघडायची तुला लई सवय आहे ग. बस की थंड, मला कशाला आठवण येते? शान पण करत तू काय तर.
अहो, सांगा की येते का आठवण?
गप की उगं, सुखानं जगू दे की मला. उचच का शहाणपणा करलीस?
अहो, सांगा की तिची आठवण येते का? मी काय सुद्धा म्हणत नाही तुम्हाला.
बस की गप, तुझे गुणच सगळे माहित आहेत मला. धरे लाडात येऊन काढून घ्यायचं सगळं कळलं मला.
अहो, आता तरी सांगा की तिची आठवण येते का तुम्हाला?
अगं रोज फोनवर बोलणं होत आहे, आठवण कशाला येते?
ओ ऐका की, मला उसने पाच हजार रुपये द्या की.
कशाला पाहिजे तर?
अहो, मला जर काम आहे, तुमचा पगार झाला की तुम्हाला वापस देते.